एकीकडे मुंबईमध्ये पाणीबाणी आहे तर दुसरीकडे बुलढाण्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी झालाय. Buldhana जिल्ह्यामधील शेगाव येथील बारा वर्षीय संस्कार सोनटक्के या विद्यार्थ्याचा उष्माघातानं मृत्यू झाल्याचं समोर आल्यानंतर Buldhana जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. शक्यतो उन्हाच्या वेळेस घराच्या बाहेर पडणं टाळावं, भरपूर पाणी प्यावं, तसंच उष्माघाताची लक्षणं आणि इतर काही गोष्टी आढळल्यास तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये वैद्यकीय मदत घ्यावी असं आवाहन त्यांच्यामार्फत जनतेला करण्यात आलंय. तर एकीकडे मुंबईमध्ये पाणीबाणीची स्थिती असतानाच तिकडे बुलढाण्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे. Buldhana जिल्ह्यामधील शेगाव इथल्या तब्बल बारा वर्षीय संस्कार सोनटक्के या विद्यार्थ्याचा उष्माघातानं मृत्यू झाला आणि याच घटनेच्या पार्श्वभूमीवर आता आरोग्य यंत्रणा सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करतेय. Buldhana जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी संपूर्ण नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. शक्यतो उन्हाच्या वेळेस घराच्या बाहेर पडणं टाळावं, भरपूर पाणी प्यावं अशा काही गोष्टी सातत्यानं कराव्यात असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तसंच उष्माघाताची कोणतीही लक्ष आढ-, लक्षणं आढळल्यास तात्काळ रुग्णालयामध्ये वैद्यकीय मदत घ्यावी, दाखल व्हावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.